त्यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही. कोणाच्या बुडाला किती आग लागली आणि आग कशी धो धो बाहेर पडते, धूर कसा बाहेर पडतो आहे.
नाही, पण शिंदे शिवसेनेतले काही नेते म्हणतात शून्य अधिक शून्य हा शून्यच होतो.
त्यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही. ते शत्रू आहेत महाराष्ट्राचे, बरं का. त्यांच्या नशिबी दोन भाऊ एकत्र आल्यावर शून्यच येणार आहे. त्यांना हे नको आहे. त्यांची गाळण उडाली आहे. बघा त्यांच्या, आता बोलत नाही मी, परत ते मला ते कापावं लागेल. पण हे जे कोणी बोलतायत ना, नाही, त्यांना त्यांचा मेंदू गुडघ्यात पण नाही. त्यांच्या मनामध्ये फक्त द्वेष आहे आणि महाराष्ट्राच्या संदर्भात प्रेम नाही. कोण बोलताय त्यांची नावं बघा ना, ते कोण बोलताय ते, त्यांचा संबंध काय महाराष्ट्राशी, कोण आहेत. यांची एकतर सत्ता उलथवून टाकली जाईल सगळ्यात आधी, त्या भीतीतूनही बोलताय.
तर तुम्ही ट्विट केलेलं आहे एक रोबो हवेत उडताना, नक्की काय सांगायचा संदेश द्यायचा?
तुम्ही त्यातला संदेश काढा, कुठे आग लागली कोणाच्या बुडाला.
काय काय त्यातून तुम्हाला सुचवायचंय काय?
अहो तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे.
तुम्ही वर्णनासहित स्पष्ट केलं.
कोणाच्या बुडाला कोणाच्या बुडाला किती आग लागली आणि आग कशी धो धो बाहेर पडते, धूर कसा बाहेर पडतो आहे. फक्त माननीय <clears throat> Uddhavji Thackeray आणि राजजी ठाकरे यांनी फक्त संकेत दिले तर एवढी आग लागते, नंतर तर स्वतःला जाळूनच घेतील लोक.